Please on your camera. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माझा आवाज येत आहे? ओके. तर आपला आजच्या सेशनचा विषय आहे की मी माझे ड्रेस निवडताना काय काय गोष्टी बघते. तर मला खूप जणांचे रेग्युलरली मेसेज असतात की नाही, जस्ट मी आता स्टार्ट केलाय. तर मला खूप जणांचे प्रश्न असतात की मॅम हा ड्रेस कुठून घेतला, मॅम ड्रेस, मी ड्रेसमध्ये काय चॉईस करते. प्रत्येकाची ना इथे पर्सनॅलिटी वेगळी वेगळी आहे. ठीक आहे. मी इथे ड्रेसच्या बाबतीत आहे ना, आज इथे एक सगळ्या जणींना एक गोष्ट सांगते आणि ती सगळ्यांनी माझी गोष्ट लक्षात ठेवा. हम्म? खूप जणी म्हणतात की ना माझा रंग सावळा आहे, मग मला हा कलर सूट होत नाही. ठीक आहे. रंगांवरून तुमच्या ड्रेस आणि कलरचा काही संबंध नसतो. खूप खूप जणींकडनं ऐकलेलं आहे, काय माहिती हे खूप जणांच्या मनात गैरसमज आहे आणि हो हे खरं आहे. हा, कलर्स निवडण्याकडे लक्ष देण्यापेक्षा ड्रेसचा पॅटर्न कसा आहे ते बघ. येस, ऑफकोर्स कलर खूप मॅटर करतो. पण बघा आता समजा आज कोणता डे, आज काहीतरी ते नवरात्रीचे कलर असतात ना, कोण कोण पाळतंय नवरात्रीचे कलर? ब्ल्यू कलर आहे का आज? अच्छा ठीक आहे. हा, आज ब्ल्यू कलर आहे, राईट. माझ्या मुलींना माहिती, मला माहीत नाही, की वाईट परिस्थिती आहे. आता ब्ल्यू कलर, ह्या ब्ल्यू कलरलाच मी आता एक्सप्लेन करते. जर ब्ल्यू कलर तुम्हाला आजचा टास्क आहे तर तुम्हाला ब्ल्यू कलरमध्ये कसे ड्रेसेस घालायचे किंवा कशा साड्या घालायच्या आहे. जर तुम्ही प्रोफेशनल ठिकाणी जात असाल तर तुमचा ब्ल्यू ड्रेस हा एकदम सोबर असायला पाहिजे किंवा साडी पण सोबर असायला पाहिजे. एक तर कॉटन साडी घाला किंवा कॉटनची डायरेक्ट कुर्ती घाला. ठीक आहे. आज तुम्ही असं नाही की ब्ल्यू कलर आहे तर तुम्ही त्याला खूप गोल्डन बिल्डन खूप लेस आहे खूप काही आहे असे ट्राय नका करू.
हे बघा, गोल्डन लेस, गोल्डन वर्क असलेले कपडे ना हे लग्नात घातले जातात. ठीक आहे. मी माझे ड्रेस निवडताना काय काय करते आता मी ते तुम्हाला एक्सप्लेन, इथपर्यंत कळालं सगळ्यांना? हं? आता मी माझे ड्रेस, मी एक वेगळं सेशन घेईल की कुठे कशा प्रकारचे कपडे वेअर करायचे, हे सेशन घेईल मी. आज मी हे सांगते की मी ड्रेसेस विकत घेताना काय बघते. ड्रेस, साडी नाही, विशेष ड्रेस लावलाय मी त्याच्यासाठी. तर कुर्ती ड्रेसेस घेताना मी काय करते, मला सर्वात जास्त कुर्ती घालायला आवडते. कुर्ती आणि त्याच्यावर अँकल लेंथ लेगिन्स मला खूप जास्त आवडीचा माझा पेहराव हा. मी कुर्ती घेताना सर्वात पहिले ना त्याचा गळा बघत असते आणि त्याच्या स्लीव्ह चेक करते. ठीक आहे. माझा सर्वात आवडीचा गळा हा आहे, असा एक गोल आणि त्याला असा एक छोटासा त्रिकोण. ह्या गळ्याचं काय हे आहे, ह्या गळ्यामध्ये ना तुमचा चेहरा जो आहे ना तो बारीक दिसतो. ठीक आहे. तुम्ही दुसरे गळे घालून बघा, तुम्ही कॉलर घाला तर तुमचा चेहरा जास्त मोठा दिसेल. ह्या गळ्यामध्ये ना तुमची जी बॉडी फिनिशिंग आहे ना ती पण स्लिम दिसते. तुमचे शोल्डर जे असतात ना ते ते शोल्डर मोठे न दिसल्यामुळे तुमचा बांधा हा बारीक दिसतो. तर हा एक गळा मी बघते. दुसरी गोष्ट, मी जो पण ड्रेस घेते ना त्या ड्रेसच्या स्लीव्हजला आहे ना अशी काहीतरी लाईन पाहिजे असतेच, अशी लाईन असेल, नाहीतर त्याच्यावर लेस असते. हा, याचं लॉजिक सांगते मी काय. आपली स्लीव्ज एक सारखी पूर्ण प्लेन नाही पाहिजे. जर ती एकसारखी प्लेन असेल ना तर ती, हो पूजा मॅम, उपवास चालू आहे नवरात्रीचे. तर हे बघा, हे असे सरळ जे असतात ना ड्रेसेस, इथे जर का तुमच्या स्लीव्हजला काहीच नसेल, ओके, तर ही स्लीव्ज अर्धवट दिसते आणि तुमच्या हाताचा शो चालला जातो. तुमच्या स्लीव्हजच्या ह्या इथे एखादी लेस किंवा डिझाईन किंवा काहीतरी एम्ब्रॉयडरी वगैरे किंवा बटन तरी असायला हवे. ठीक आहे. दुसरं, मी ड्रेस सिलेक्ट करताना कलर्सकडे फोकस खूप करते. मी ह्या गोष्टीवर विश्वासच ठेवत नाही की कलर मॅच होणार नाही, मला कलर सूट होणार नाही. नाही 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 नाही. वेगळ्या वेगळ्या रंगांमध्ये खूप छान खेळायचं. ड्रेसेस मी सोबर घेत असते. मला जयपुरी आणि लखनवी प्रिंटचे ड्रेसेस खूप आवडतात. ठीक आहे. जो ड्रेस मी आता घातलेला आहे हा लखनवी आहे. ठीक आहे. प्युअर कॉटन सर्व ठिकाणी चालतो. हा ड्रेस ऑफिसला पण चालेल, हा ड्रेस पूजेला पण चालेल, हा ड्रेस कुठे मय्यतीला जायला पण चालेल. खरंच सांगते, या ड्रेसला पॅटर्न नाहीये. मी याच्यावर व्हिडिओज पण बनवू शकणार आहे आणि मी हा कुठे कोणाचं मरणाचं पण घर असेल ना तिथे घालू शकेल. हा ड्रेस कधीच डार्क, हा जिथे तुम्ही जाल ना तिथे हा मॅच होईल. जर मला कुठेतरी वेस्टर्न आउटफिट करायचं असेल तर मी ह्याच कुर्तीवर जीन्स घालेल, मी वेस्टर्न लुक देईल. मी नंतर ह्याच कुर्तीवर येल्लो लेगिन्स घेईल, ही कुर्ती आणखीन उठावदार दिसेल. प्लीज कपडे घेताना कुर्ती जेव्हा आपण तुम्ही घेतात ना त्या कुर्तीवर जे रंगाची डिझाईन आहे ना त्या रंगाचीच लेगिन्स घ्यायला शिका.
खूप जणी काय करतात, व्हाईट सगळ्या याच्यावर चालते, ब्लॅक सगळ्या याच्यावर चालते, चालूनच जाते. पण जेव्हा तुम्ही कुर्तीवरचे जे डिझाईन आहे ना, त्याच्या रंगाची लेगिन्स घालतात तेव्हा जी पर्सनॅलिटी दिसते ना, ती खूप मस्त असते. तर व्हाईट कुर्ती आहे माझी आणि याच्यावर येल्लो डिझाईन आहे, राईट? याच्यावर व्हाईट पण लेगिन्स घातली तरी पण छान दिसणार आहे, बरोबर आहे. पण जर मी याच्यावर येल्लो घातली ना, तर लुक खूप परफेक्ट दिसेल. ओके. मी मी ड्रेसेस खरेदी करताना मोस्टली मला मला स्वतःला स्पेशली लाईट पिंक आणि व्हाईट आवडीचा कलर आहे. व्हाईट तर विचारूच नका, म्हणजे माझ्याकडे जवळपास पन्नास कुर्ती तरी व्हाईट असतील आहे. कुर्ती, टी शर्ट, ड्रेस आणि माझ्या घरातली सर्वात महागड्या साड्या म्हणा, घागरा पण मी व्हाईटच घेतला, कारण की मला व्हाईट कलर स्पेशली खूप आवडतो, खूपच जास्त. आणि सेकंड, मला बेबी पिंक कलर आवडतो. एकदम लाईट पिंक असतो ना, लहान मुलींचे फ्रॉक्सचे पाहिले असाल ना तुम्ही, ते परी फ्रॉक असतात पिंक कलरचे, तो कलर मला खूप आवडतो. तर तो पिंक कलर घालण्यामागचं लॉजिक सांगते तुम्हाला काय. व्हाईट हा माझा आवडीचा कलर आहे. मी पिंक जास्त वेअर का करते? पिंक हा कलर असा आहे ज्याच्यात तुमचा रंग उजळलेला दिसतो. कोणत्याही स्किन टोनची लेडीज असू द्या, पिंक कलरचा ड्रेस तुम्ही घातला तर तुमचा जो लुक आहे ना, तो तुमचा कलर जास्त फेअर दिसतो. म्हणून पिंक कलर तुम्ही बघताय ना, लहान मुलांच्या बाबतीत पण तुम्ही बघितलं असेल बघा, मुलींना ना सर्वात जास्त पिंक कलरच्या वस्तू असतात, लहान मुलांना स्काय ब्लू कलरच्या. ते लॉजिक असंच नाही लागलेलं आहे काही, त्याच्यावर खूप अभ्यास केला गेलेला आहे आणि तेव्हा तो कलर सिलेक्ट झालेला आहे. कारण की मुलींना, लेडीज यांना पिंक कलर उठून दिसतो आणि पुरुषांना स्काय ब्लू कलर उठून दिसतो. हे त्याच्या मागचं ऍक्च्युली मधलं लॉजिक आहे. म्हणून पिंक कलर घ्या, पिंक कलर बेस्ट आहे. तुम्हाला कोणती पण साडी, ड्रेस पिंक कलरचा घ्या, लाईट पिंक कलरचा, वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्समध्ये घ्यायचे. एक पिंक पूर्ण प्लेन घ्या कुर्ती, एक पिंक चांगली मस्त भरलेली घ्या, एखादा अनारकली असेल घ्यायचा फंक्शनसाठी तर तो पिंक घ्या. ओके, तुम्ही पिंक कलरमध्ये खेळू शकता. ड्रेसची एक सर्वात महत्वाची गोष्ट जी मी बघत असते, ड्रेसचा जो एवढा पोर्शन असतो ना, हा नेहमी वर्कनी भरलेला असावा. छान वर्क असू द्या, भरपूर जास्त वर्क असलं तरी पण चालेल, कमी वर्क असलं तरी पण चालेल, किंवा इथे फक्त प्रिंट्स असल्या तरी पण चालतील, पण एवढ्या पोर्शनमध्ये ना पूर्णपणे तुमची डिझाईन असायला हवी आणि बाकी मधल्या कुर्तीमध्ये फक्त बुट्ट्या बुट्ट्या असाव्या किंवा प्लेन पण असला तरी पण चालेल. ओके, हा लुक तुमच्या बॉडीला थोडासा स्लिम आणि अट्रॅक्टिव्ह दाखवतो. ठीक आहे, तर ही एक गोष्ट आहे. अं, अजून मी ड्रेसेस खरेदी करताना मला जयपुरी कपडे घालायला खूप आवडतात.
मी खूप फॅन आहे जयपुरी कुर्तीजची. माझ्याकडचं जे बेस्ट अँड बेस्ट कलेक्शन आहे ते मी जयपुरीचंच घेतलेलं आहे. आणि प्लीज ज्या आपण महिला कुर्ती घेण्याचा विचार करत असतील ना, जयपुरी कुर्ती घ्या, महाग नसतात. पाचशे सहाशेच्या रेंजला येऊन जातात. ओके, तर मला ड्रेसेस घेताना स्पेशली मी ड्रेसमध्ये काय काय घेणं अवॉइड करते, अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आम्ही ड्रेस घेताना मी त्या गोष्टी न असल्या तर मी तो ड्रेस नाही घेत. सर्वात पहिलं, ड्रेसच्या स्लीव्ह जर एवढ्याच असल्या ना तर तो ड्रेस किती पण भारी असू दे, मी घेत नाही. हे बघा, एवढ्या स्लीव्ह ह्या ब्लाऊजच्या असतात, ठीक आहे, ड्रेसच्या नाही. एक तर ड्रेस पूर्ण स्लीवलेस असू द्या, नाही तर तो ड्रेस पूर्ण इथपर्यंतच्या स्लीव्हचा किंवा इथपर्यंतच्या स्लीव्ह, अशा इथपर्यंत. एवढ्या बाह्यांचा ड्रेस नाही घ्यायचा. याच्यात तुमचे दंड जाड दिसतात आणि तुमची ब्रेस्ट पण मोठी दिसते. एवढ्या स्लीव्हच्या कुर्तीज नाही घालायच्या. दुसरं, काही काही कुर्त्या अशा असतात ना, इथे वेगळा कलर आहे आणि स्लीव्हचा वेगळा कलर आहे, आहे अशा काही काही. ठीक आहे, म्हणजे समजा इथे नेव्ही ब्ल्यू कलरची स्लीव्ज आहे आणि ही आणि ह्या स्लीव्ज पिंक कलरच्या आहे, अशा नाही घ्यायच्या. याच्यात तुमचे हात हे बॉडीपासून वेगळे झालेले दिसतात आणि हात जास्त जाड दिसतात आणि तुमची बॉडी अशी हातापासून वेगळी झालेली आणखी वेगळ्या शेपमध्ये दिसेल. सो हाताच्या स्लीव्सचा कलर वेगळा नसावा. सॉरी मॅम, तनुजा मॅम, मी नक्की तुम्हाला आज ओके. परत मी ड्रेस घेताना एक गोष्ट नेहमी अवॉइड करत असते. काही काही कुर्तीज आणि ड्रेसच्या ना पाठीमागे असे मोठे पॅचेस असतात, असे ड्रेस नाही घ्यायचे. बऱ्याच ड्रेसच्या पाठीमागे वेगळे पॅचेस असतात आणि पाठीमागे पॅचेस म्हणून त्याचे जास्त रेट लावले जातात. पाठीमागच्या पॅच ड्रेस प्रोफेशनल नसतात, तर पाठीमागच्या पॅचेसचे पण घेत नाही. ए मारू नको तिला, लक्ष. ठीक आहे. दुसरं, मी ड्रेसेस घेताना अजून एक गोष्ट असते की जिना मी खूप जास्त अवॉइड करत असते, ती म्हणजे ना मी पिंक आणि नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन जे आहे तर ते खूप अवॉइड करते. डार्क पिंक आणि नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन माहिती असेल सगळ्यांना, कॉमन येते, नका घेऊ हे कॉम्बिनेशन. ठीक आहे, एक तर पूर्ण पिंक कलरची वेगळी कुर्ती घ्या, नेव्ही ब्ल्यू कलरची वेगळीच कुर्ती घेऊन द्या. जे आपण महिला इथे प्रोफेशनली काम करतायत, कोणी इथे इन्फ्लुएन्सर असेल, कोणी इथे असेल की जे व्हिडिओज बनवत आहे किंवा कोणाचे ऑफिस असत असतील, काही पण असे ज्यांचे प्रोफेशन्स आहेत, डेनिमची कुर्ती तुमच्याजवळ दोन ते तीन असायला पाहिजे. मस्त डेनिमच्या कुर्ती हा, छान फुल स्लीव्ह वाल्या, स्टँड कॉलरवाल्या, आणि त्याच्यावर दुसऱ्या रंगाचं वर्क नाही पाहिजे हा. त्याच रंगाने काहीतरी त्या कपड्यामध्ये केलेली क्रिएटिव्हिटी चालेल. ओके, ठीक आहे. त्या कुर्ती नेहमी घेत चला ज्यांना ना अशा इथे छान वेगळ्या वेगळ्या कलरचे बटणं असतात आणि ते बटणं वर्कचे असतात. मी तर खूप वेळेस ना मला असे बटन्स आवडले ना, मी ते विकत घेऊन घेते आणि माझ्या ज्या कुर्तीवर मॅच होतात ना ते बटन्स मी तिथे त्या कुर्तीवर लावून घेते. ही खूप छोटी गोष्ट आहे पण ही ना खूप जास्त अट्रॅक्टिव्ह गोष्ट करणारी आहे. तुमची कुर्ती असेल ना त्या कुर्तीला मॅचिंग आजकाल वर्कचे बटन मिळतात. असे बटनांच्या कुर्ती घेत चला. अशा काही काही कुर्त्यांना अटॅचेस असतात. ज्या कुर्तीला बटन अटॅच आहेत ना त्या कुर्ती खूप चांगल्यापैकी हाय रेंजच्या असतात. पण तुमच्या साध्या कुर्तींना पण जर का तुम्हाला बटणं लावता आले तर छान त्याला असे वरतून बटणं लावा, खूप चांगला लुक दिसतो. ओके. कॉलर घातल्याने आम्ही जाड दिसतो असा खूप महिलांचा प्रश्न आहे. तर हे खरं आहे का? नाही, खरं नाहीये. डिपेंड ऑन की तुम्ही कॉलर कशी घेत आहात. ठीक आहे. कॉलर असताना स्लीव जर का नसल्या तर तुमची तब्येत जास्त दिसते. कॉलर विथ स्लीवलेस नाही घ्यायचा आहे, कॉलर विथ फुल स्लीव्ह घ्या. आहे हो मॅम, फ्लिपकार्टला कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन आहे. प्रश्न आलेले आहेत आपल्याला काही. कुर्तीची हाईट किती असावी? गुडघ्याच्या खाली एक बोट. हम्म आपला गुडघा आहे ना, गुडघ्याच्या खाली एक बोट हाईट असायला हवी. लेगिन्स घालताना अँकल लेंथच लेगिन्स घाला. ट्राय your best की सृष्टी ब्रँडचीच लेगिन्स घाला. सृष्टी नाहीतर झुडिओ, बस. तिसरा ब्रँड वळवूच नका. खूप जणी लायराचे लेगिन्स घालतात, नका घालू, पण पाय खूप जाड दिसतात त्याच्यात. सृष्टी ब्रँडची लेगिन्स छान आहे, जी तुम्हाला रिलायन्स मॉलला मिळून जाईल. आणि दुसरी आहे झुडिओ, ती पण तुम्हाला झुडिओच्या मॉलला मिळून जाणार आहे. ऑनलाईन मुश्किल आहे मॅम. मॅम मला रेडमध्ये दांडियासाठी घ्यायचा आहे, प्लीज सजेस्ट करा. श्वेता मॅम, तुम्हाला ड्रेस घ्यायचा आहे का की घागरा घ्यायचा आहे? ड्रेस मी तुम्हाला लिंक पाठवते, ठीक आहे. ओके, ड्रेस घ्यायचा आहे, ठीक आहे, मी तुम्हाला लिंक पाठवते. व्ही नेक, व्ही नेक छान आहे. ज्यांचे चेहरे गोल असतात ना असे एकदम गोल, त्यांनी व्ही नेकचे गळे घातले ना तर त्यांचा चेहरा थोडासा लांबोळता दिसतो आणि बारीक दिसतो. तर व्ही नेकचे गळे छान आहे. आजकाल ना एक वेगळा ड्रेस आलेला आहे, असं मागून पूर्ण पॅक असतं त्याला इथपर्यंत आणि इथून अशी एक लाईन असते आणि मग त्याला असा व्ही नेक असतो, ते नका घेऊ. मागून एक गोल गळा आणि समोरून व्ही नेक असे घ्यायचे. Okay ma'am, festival मॅम, फेस्टिवल कोणत्या कुर्ती चांगल्या दिसतात? प्लीज शक्य असेल तर ऑनलाईन दाखवा. मी नेहमी सांगते की मी ज्या मी ज्या शॉपमधून कुर्तीज घेते, मी एक इंस्टाग्राम पेज आहे, तर त्या इंस्टाग्राम पेजवरून भरपूर कुर्त्या घेत असते. छान असतात फेस्टिवल कुर्त्या त्यांच्याकडे, छान असतात. मी आता त्यांच्याकडे लास्ट टाइम माझ्या स्वतःहून मला कुर्ती आवडली होती, तर मी फोटोशूट पण केले होते त्यांच्याचे. मी इंस्टाग्रामला तिथून ट्रस्टेड आहे, म्हणजे मी नागपूरलाच बघितलेलं पण आहे त्यांचा. तुम्ही त्याच्यावरनं पण फेस्टिवल कुर्ती, नॉर्मल कुर्ती मागवू शकताय. परत आणखीन मी मी दोन ग्रुप दिलेले आहेत भरपूर जणींना जॉईन करायला. तुम्ही ते ग्रुप नसतील जॉईन केले तर ते जॉईन करा. छान आहेत, खूप नवीन नवीन कलेक्शन असते त्यांच्याकडचं आणि ट्रस्टेड आहेत ते. म्हणजे तुम्ही त्यांच्याकडनं कुर्ती घ्या, चांगल्या कपड्यामध्ये त्या येतात. ज्यांना पण हवा असेल त्यांनी मला मेसेज करा, मी त्यांना ते पाठवेल. इंस्टाग्रामच्या पण लिंक फॉलो करा, ते नवनवीन अपडेट इंस्टाग्रामला टाकत असतात. आणि जे इंस्टाग्रामला नसतील त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करा त्यांचा. ओके, सो कपडे घेताना लक्षात ठेवा, फेस्टिवलला जो पण ड्रेस घेतो ना त्याची ओढणी छान भरलेली असावी. ठीक आहे. कपडे ज्याला गोल्डन कलरची लेस असते असले कपडे फक्त लग्नात घातले जातात, पूजेत पण नाही. फक्त लग्नात. पूजेत पैठणी घातली जाते किंवा ड्रेस पण असेल ना तर तो काठापदरामधले ड्रेस आलेले ते घातले जातात. ओके. आणि ऑफिशियली ड्रेस मी तुम्हाला सांगितलं की ऑफिशियली ड्रेस जसे कॉटन वगैरे असे ड्रेसेस जे असतात ना ते ऑफिशियली घालायचे असतात. ओके. आजचं आपलं लेक्चर आपण इथेच संपवूया. उद्या आपण पुन्हा नवीन विषय घेऊया. उद्यापासून मदर इंग्लिश स्पीकिंग आणि प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे लेक्चर चालू होत आहे. ज्यांना पण इंग्लिश शिकायचं.